हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण ड्रेसचं कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. simple dress cutting कसं करायचं ते पाहणार आहोत. इथे हे अस्तर आहे आणि खाली जे आहे ते मेन ब्लाऊजचं कापड आणि हा आहे आपला मापाचा ड्रेस. तर आता इथे मापाचा ड्रेस आहे त्यामुळे बॉडीवरती मेजरमेंट घेतलेलं नाही. आता आपण ड्रेसवरच माप घेऊन ह्याचं कटिंग करणार आहोत. तर आता आपण कटिंग करताना सगळ्यात आधी अस्तरवर कटिंग करून घ्यायचं आहे, कारण कापड हे जे आहे थोडंसं कमी आहे, दोन इंच दोन मीटर कापड आहे, त्यामध्ये आपल्याला ड्रेस बसवायचा आहे. तर आता इथे मी अस्तर आहे हे अडीच मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कटिंग करणार आहोत. तर हे जे डबल फोल्डेड कापड आहे, आता ह्याला आपल्याकडून बंद बाजूकडून आपल्याकडून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे हे डबल फोल्ड कापड आहे आणि आता ह्याला मी व्यवस्थित सेट करून घेत आहे. आता हे डबल फोल्डेड कापडची मी परत एकदा घडी घालणार आहे. हे पहा, ही बाजू ओपन आहे आणि स्वतःकडे बंद बाजू आहे. आता ह्याची मी अशा पद्धतीने डबल घडी घालून घेणार आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचं आपण सोबत कटिंग करणार आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. जो बंद भाग आहे कापडाचा तो आपल्याकडून आपल्या बाजूकडून ठेवायचा आहे आणि ओपन भाग पलीकडच्या बाजूकडून ठेवून मग ड्रेसवरती कटिंग करायचं आहे. अस्तर अगोदर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने जे बंद भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जो कट केलेला भाग आहे त्या बाजूनेही माप टाकू शकता, पण तो खालीवर आहे त्यामुळे मी बंद बाजूकडूनच माप टाकणार आहे. तर माप टाकताना अगोदर कापड व्यवस्थित सेट करायचं आहे आणि मग मेजरमेंट टाकायला सुरुवात करायची. आता वरच्या बाजूने सरळ आहे की नाही ते पाहून घ्यायचं आहे आणि हा जो बंद भाग आहे तो सगळ्यात आधी आपण इथे कात्रीने कट करून घेऊया. हे पहा, हा भाग मी आता कट करून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने परत एकदा बघून घ्यायचं आहे की भाग सरळ आहे की नाही आणि मग खाली अर्धा इंच मार्जिन सोडून पुन्हा एक लाईन आखून घ्यायची आहे. आता हा जो काही ड्रेस आहे याच्यानुसार आपण माप टाकणार आहोत. तर या ड्रेसला अशा पद्धतीने ओपन करून बरोबर सेंटरला त्याची घडी घालून घ्यायची आहे. पाहू शकता आर्म होलला आर्म होल व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि जो हिप आहे तो भाग व्यवस्थित एकमेकांना पकडून ड्रेस अगोदर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि जे अस्तर आपण अंथरलेलं आहे त्या अस्तरवरती ड्रेस व्यवस्थित ठेवायचा आहे. वरती जे शोल्डर आहे तेही जुळवून घ्यायचं आहे, कारण इथे मी शोल्डरचं आणि गळ्याचं माप घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घेत आहे. आता चॉकच्या साहाय्याने याला मार्किंग करून घ्यायचे आहे. खालचा भाग पण व्यवस्थित सेट करायचा आहे, जिथे आपण ड्रेसचं चॉक येतात तिथे.
पण अगोदर आपण इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊ आणि आता हे शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता इथे एक मार्किंग करायचं आहे आर्महोलला, खाली कमरेला आणि कमरेनंतर हिप. व्यवस्थित ड्रेस सेट करून घ्यायचा आहे आणि मग मार्किंग करायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मार्किंग झाले. आता खालचा जो जिथे कट घालतो आपण ड्रेसला तो जो भाग आहे तोही व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि चॉकच्या साहाय्याने त्याला पण मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे मार्किंग करून झालेलं आहे, पण इथे कस्टमरला हा ड्रेस व्यवस्थित येतो पण ह्याला शिलाई मार्जिन जास्त नाही आहे. जर कधी थोडीशी शिलाई उसवण्याची गरज भासलीच तर शिलाई उसवता येणार नाही, म्हणून कस्टमरने मला सांगितलं आहे की अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवा फिटिंगमध्ये माप. तर आता आपण इथे पाहू शकता चेस्ट साईज आहे अठरा, अठरा दुने छत्तीस, कारण आपण डबल भागाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. कंबर इथे आहे बत्तीस इंच, हे पहा कंबर बत्तीस इंच आहे आणि हिप आहे चाळीस. आता इथं हिपचं मेजरमेंट जास्त आहे, हे पहा चाळीस इंच हिप आहे. तर मी तुम्हाला डबल फोल्ड करून पण ड्रेसचं मेजरमेंट दाखवलं आहे आणि ओपन करून पण ड्रेसचं मेजरमेंट दाखवलं आहे, तर टोटल बरोबर तेवढंच येते. आता आपण जे मेजरमेंट जसं ड्रेस ड्रेसनुसार मार्किंग करून घेतलं आहे ते बरोबर आहे की नाही ते एकदा चेक करून घेऊ. तर इथे आर्महोल तर बरोबर आहे, छत्तीस साईजसाठी सहा इंच आर्महोल परफेक्ट बसतं, सॉरी शोल्डर परफेक्ट बसतं आणि डीप नेक आहे त्यामुळे सहा इंच शोल्डर इथे योग्य आहे. आणि जे आर्महोल आहे ते पण सहा इंच घेणार आहोत, पण ते जी आपण लाईन मारलेली आहे वरची अर्धा इंचाची त्यापासून खाली सहा इंच घ्यायचं आहे आणि मग आर्महोल मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपण चेस्ट साईज पाहणार आहोत. आता आपण इथे चेस्ट साईज पाहणार आहोत. चेस्टचा चौथा होतोय नऊ इंच प्लस इथे ह्यांनी फक्त सव्वा इंचच मार्जिन सोडलेले आहे, तर आपल्या कस्टमरला अजून अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन हवी हवी आहे, तर मी इथे टोटल दोन इंच अशी शिलाई मार्जिन घेतलेली आहे. पाहू शकता छातीचा चौथा भाग नऊ इंच आणि टोटल दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आता आपण इथं आर्महोल शेप देऊन घेऊया. डीप नेकचं गळ्याचं कटिंग आहे, बॅक साईडला आपण डीप गळा बनवणार आहोत, तर त्यासाठी आपलं शोल्डर उतरू नाही म्हणून इथे आपण हाफ इंच आर्महोल आतमध्ये डाऊन करून घ्यायचं आहे आणि मग ह्याला पहिला आकार एक इंचावरती द्यायचा आहे आणि दुसरा आकार पाऊण इंचावरती देऊन घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आर्महोलचा.
हे पाहू शकता आर्महोल इथे मी डाऊन का केलेला आहे, जिथं मेजरमेंट घेतलं आहे त्यापासून खाली अर्धा इंचावरती मी आर्महोल डाऊन केले. अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर इथे ड्रेस कधीच आर्महोलमध्ये टाईट होत नाही आणि फिटिंगला ड्रेस खूप सुंदर बसतो. आता इथे मी गळा घेतला आहे अडीच इंच आणि गळा खोली आहे टोटल साडेपाच इंच, हाफ इंच ॲड करून मी सहा इंचावरती मार्किंग करून गळ्याचं इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. गळा तुम्हाला तुम्ही हव हवा तो आकार देऊ शकता. आता मी इथे गळ्याचा आकार स्टिचिंग करताना देणार आहे. आता आपण घेणार आहोत कमरेचं माप. जसं आपण बॉडी मेजरमेंटनुसार घेतो त्या पद्धतीने इथे कमरेचं माप बरोबर पंधरा इंचावर घ्यायचं असतं आणि आपण ड्रेस ठेवून जे मार्किंग केलेलं आहे ते बरोबर पंधरा इंचावरच आलेलं आहे. पाहू शकता आठ इंच कमरेचा चौथा आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन मार्किंग केलेलं आहे. आता वरचं छातीपासून कमरेपर्यंतचं मार्किंग अशा पद्धतीने व्यवस्थित स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायचं आहे. ही लाईन व्यवस्थित आखून घ्यायची आहे. आता कमरेचं मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला करायचं असतं हिपचं मार्किंग. तर हिप किती घ्यायची असते तर इथे पाहू शकता इथे टोटल एकवीस किंवा बावीस इंचावरती आपण हिप घेऊ शकतो. मी इथे एकवीस इंचावरती हिप घेतलेली आहे. आता हिपचं मेजरमेंट इथं आपण ड्रेसवरती पाहिलं तर ते चाळीस होतं, तर इथे पण व्यवस्थित आलेलं आहे जे ड्रेसचं आहे ते. आता इथे आपण चा चाळीसचा चौथा दहा इंच प्लस इथे सव्वा इंचच मार्जिन देणार आहोत, कारण इथे टक्स ज्यावेळेस मारतो तर जास्त मार्जिन असेल तर टक्स मारताना सॉरी टक्स मारताना नाही, इथे आपण कट मारतो, कटची स्टिचिंग करताना इथे प्रॉब्लेम येतो, त्यामुळे इथं मात्र दोन इंच शिलाई मार्जिन द्यायची नाही. इथं आपण हिपचं ज्यावेळेस मार्किंग करतो तिथे फक्त सव्वा इंचाचंच मार्जिन ठेवायचं आहे आणि मग मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हीच लाईन खालीपर्यंत सरळ आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ड्रेसचं इथे मार्किंग ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता इथे आपण शोल्डर डाऊन करून घ्यायचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने मी दोन्ही शोल्डर डाऊन करून घेत आहे. आता हे अगोदरचं बॅक साईडचं शोल्डर कट करून घ्यायचं आहे. बॅक साईडला आपण हाफ इंच एक्स्ट्राचं कापड ठेवतो वरच्या बाजूने. असं कटिंग जर केलं तर ड्रेस व्यवस्थित बसतो, नाहीतर दोन्ही सेम जर कट केलं तर ड्रेस मागून कमी उंचीचा होतो. त्यासाठी कमी उंची होऊ नये म्हणून अशा पद्धतीने हाफ इंच खाली घेऊन मग कटिंग करायचं असतं. आता पुढचं आर्महोल पुढचं शोल्डर इथे कट करून घेतोय, पाहू शकता. आणि आता आपण इथे आर्महोल कट करून घेणार आहोत. आता हे कटिंग सरळ खालीपर्यंत अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे.
पाहू शकता इथे कटिंग करून झालेलं आहे. आता आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही वेगवेगळे करून घेणार आहोत. हा आहे फ्रंट पार्ट आणि हा आहे बॅक पार्ट. आता आपण बॅक पार्ट जे आहे त्याचा गळा किती घ्यायचा हे पाहणार आहोत. गळ्याची रुंदी तर इथे अडीच इंचच घेणार आहोत आणि गळा खुली घेणार आहोत आठ इंच, कारण टोटल गळा आपल्याला बनवायचा आहे साडेसात इंचाचा प्लस हाफ इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेले आहे. आणि हे मार्किंग अशा पद्धतीने आखून घ्यायचं. आता इथे मी मटका गळा बनवणार आहे, पण तो ज्यावेळेस ड्रेसची स्टिचिंग करेल त्यावेळेस कॅनव्हासवरती कटिंग करून मग अस्तरला जोडणार आहे. आणि हे अस्तरचं कटिंग आहे त्यामुळे मी याच्यावरती फक्त मार्किंग करून ठेवलेलं आहे बॉक्सचं. आता बॅक पार्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, कारण फ्रंट पार्टमध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे असतात. फ्रंट पार्टचा फ्रंट आर्महोल जो असतो तो इथे मी कट करून घेत आहे. हे पहा, फ्रंट आर्महोल कट करून झालेला आहे. अशा पद्धतीने आता आपलं अस्तरवरती कटिंग करून झालेलं आहे. आता इथे आपल्याकडं जे ड्रेसचं कापड आहे ते थोडंसं कमी आहे, फक्त दोन इंच दोन मीटर कापड आहे. तर अशा वेळेस काय होतं, हे कापड व्यवस्थित अंथरून घ्यायचं आणि त्यावरती हे अस्तरचं कापड अंथरून मग कटिंग जर केलं तर एकदम परफेक्ट कटिंग करता येतं आणि कापड पुरलं जातं. हे अशा पद्धतीने मी ड्रेस इथं अंथरून घेतलेला आहे आणि आता हे कटिंग करून घेत आहे. अशाच पद्धतीने बॅक पार्टचं आणि फ्रंट पार्टचं दोन्ही पार्टचं कटिंग करून घ्यायचं आणि हे कटिंग व्यवस्थित अशाच पद्धतीने फोल्ड करून ठेवायचं आहे आणि असंच घेऊन मग त्यावरती स्टिचिंग करायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे ड्रेसचं कटिंग करून दाखवलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.